होऊ नये यासाठी जे मी काम करतो गेल्या एक वर्षापासून, व्यसनमुक्ती अभियान, मधुमेहमुक्ती अभियान, त्याचप्रमाणे वेदनामुक्ती अभियान, सर्व रोग त्या माध्यमातून मुक्त व्हावे त्यासाठी अभियान आणि लहान मुलांसाठी शिशु अभियान, असे 5 प्रकारच्या अभियानामध्ये मी काम करत असताना व्यसनाचे लोक मी आतापर्यंत 300 लोकांचं व्यसन सोडलेलं आहे. मधुमेहापासून जो आजार होतो, मधुमेह म्हणजे शुगर, डायबिटीज, तर तो आजार एकदा झाला का त्या आजाराचं घर आपलं शरीर होतं आणि अनेक आजार होतात आणि त्याच्यापासून बरेच आजार निर्माण झाल्यामुळे माणसाचं आयुष्य कमी होतं आणि ते होऊ नये. आणि भगवान बुद्ध म्हणतात, 4 लाभ सांगितले भगवान बुद्धाने. आरोग्य परमलाभ, त्यामध्ये एक पहिला लाभ आहे, म्हणजे सर्वोत्तम जो लाभ आहे तो आपला तर आरोग्य आहे. आणि आरोग्य लाभ असल्यामुळे तर आपण ते लक्ष दिलं पाहिजे. भगवान बुद्धांनी जर सांगितलंय तर आपण ते आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि म्हणून आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं त्यासाठी सुद्धा हे मी काम करत असताना मूळ हेतू फक्त व्यसनमुक्तीचा आहे. आणि व्यसनमुक्तीसाठी आपण बघितलं तर सेगाल सुद्धामध्ये ज्या सेगालाला उपदेश केलेले भगवान बुद्ध ते म्हणतायत का व्यसन करणाऱ्या व्यक्तीचे 6 प्रकारची हानी होत असते. त्याच्यामध्ये पहिला प्रकार जो आहे तो आहे अगदी तो व्यसन करणाऱ्या व्यक्तीच्या घरात मध्ये संपत्तीचा नाश होतो, श्रीमंती नष्ट होते, होते ना, एकदम नाश होतो त्या संपत्तीचा, बघता बघता डोळ्यासमोर त्याचा नाश होतो. मग दुःखकारक गोष्ट आहे की नाही? आणि म्हणून संतती निर्माण करण्याबरोबर, संपत्ती निर्माण करण्याबरोबर संतती आपली चांगली पाहिजे. आणि मग संततीसाठी जर आपण जे काय कमवून ठेवलेलं आहे, जी इस्टेट कमवून ठेवलेली आहे, ती जर तो व्यसनाधीन असेल तर निश्चित ती संपत्तीचा तो नाश करेल. आणि म्हणून हा पहिले हानी त्याची होत असते आणि ते हानी होऊ नये म्हणून व्यसनामुक्त होणं गरजेचं आहे. ते मी काम करत असताना आपण सुद्धा त्या याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे माझ्या त्या अभियानामध्ये. कारण काय आहे, माझ्या घरामध्ये कोणी व्यसन करत नाही, आपल्या घरामध्ये पण करत नसतील, पण ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये कोणी व्यसन करत असतील त्यांना व्यसनमुक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. भगवान बुद्ध राजपुत्र होते ना, मग राजपुत्र असताना सर्व सुखसोयी सर्व काही करू शकले असते, पण केलं का त्यांनी चुकीचे काम? नाही. बाबासाहेब ठरवलं असतं तर सर्व काही करू शकले असते. अमेरिकेमध्ये राहिले, थंडीच्या दिवसामध्ये तिथं दारू पिणं अनिवार्य आहे, पण नाही पिले ते कधीच. मग बाबासाहेब आपण मानणारे असेल तर बाबासाहेबांसारखं आपण थोडंसं त्यांचे सद्गुण आपल्यामध्ये जर लागले तर नक्कीच आपल्या जीवनाचं सोनं होत आहे. आणि ते होण्यासाठी बघा, जर व्यसन करणाऱ्या लोकांचं डोळ्यासमोर बघता बघता धन नष्ट होतं, श्रीमंती नष्ट होती. दुसरं हानी सांगितलेलं आहे का त्या घरामध्ये सतत भांडणं होत असतात, सतत भांडणं होत असतात. कधी असं ते घर दिसत नाही का तिथं भांडण नाही आहे म्हणून. आणि भांडण होतं त्या घरामध्ये सर्वच आनंद कधीच त्याच्या पदरात पडत नाही, दुःखच दुःख असतं. आणि त्यांना दुःखच नाही, ते स्वतः दुःखी होतातच होतात, पण आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो, होतोच नाही त्रास. आणि मग असे भांडणं होऊ नये यासाठी आपण व्यसनमुक्ती करण्यासाठी मी ते कार्य हाताशी घेतलं आहे. त्याचबरोबर भगवान बुद्ध म्हणतात की जी व्यक्ती व्यसन करते त्या व्यक्तीला अनेक प्रकारचे निरनिराळे प्रकारचे आजार होतात. होतात की नाही आजार? प्रमुख आजार त्याला कॅन्सर, तंबाखू गुटखा खाणाऱ्याला कॅन्सर होतो, जिभेचा कॅन्सर होतो. आपल्या तोंडामध्ये जे काही जखम होतात ते जखम बरं होत नाहीत, त्यांना आ करता येत नाही. अनेक लोकांचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. तर मग ते जिभेचा कॅन्सर, घशाचा कॅन्सर, दारू पिणाऱ्याचा फुफ्फुसाचा कॅन्सर, किडनीचा कॅन्सर, अनेक कॅन्सरांनी आणि अनेक आजार त्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. आणि ते करत असताना माणूस जोपर्यंत आरोग्य चांगलं आहे तोपर्यंत चांगलं आहे, पण त्याचं आरोग्य खराब झालं, ऐका तो आजारी पडला आणि तो न पडला का तो आपल्या कुटुंबाला एक ओझा असतो, बोज असतो कुटुंबावर. आणि असा बोज पडू नये कुटुंबावर आणि निरनिराळ्या आजाराने तो ग्रस्त होऊ नये. आणि तरुणपणीच आपल्या आईबापाच्या आधी मरणं म्हणजे फार मोठं दुःख देऊन जातो तो. तरुणपणीच बायका मुलांच्या आजूवर मरून जातो तो, तो फारच मोठं दुःख प्राप्त त्याच्या पदरी पडतं. त्याचं आयुष्य कमी होत असताना त्याचं आयुष्य वाढलं पाहिजेत. आणि म्हणून विहारात आलं तर आपण विहारात येण्याचे फायदे आहेत, आयुष्य वाढतं, वर्ण चांगलं होतं, आई बाबांना सुख लाभतं आणि बल निर्माण होतं चांगल्या वागण्याचं. पण तिथं कोणी येतच नाही ना. भगवान बुद्ध किंवा बाबासाहेब म्हटले प्रत्येक रविवारी आलं पाहिजे, आपण येतात सर्व. कारण मी इथं बरेच वेळेस इथे आलेलो, मी इथंच राहत असल्यामुळे आपण सर्व परिचित आहात आणि इथं आपण बरंच आपण इथं शिबिरं पण घेतलेले आहेत. आपलं इथं येत आहेत नक्कीच आपल्यासारखेच इतर विहारामध्ये आलं पाहिजे किंवा त्यांच्यामध्ये परिवर्तन घडण्यासाठी ज्या ज्या घरामध्ये असं काय दुःखकारक व्यसनामुळे का जे घडतंय ते घडू नये यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. त्यानंतर चौथं सांगितलंय की ती व्यक्ती जी आहे व्यसन करणारी ती अपयशीच असते, त्याला यश कधीच मिळत नाही. कारण तो दारू पित असल्यामुळे त्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही आणि विश्वास न ठेवल्यामुळं तो जिथे जिथे कामाला जरी गेला तर साहेब त्याला हाकलून देतात, घरामध्ये बायको हाकलते, मुलं हाकलतात, हाकलतात नाही त्याला मारतातच. आणि मग तो बघितलं आपण का तो त्या अपयशाला तो कारणीभूत ठरतो, त्याचं कारण व्यसन आहे. पाचवं सांगितलंय भगवान बुद्धाने का ती व्यक्ती निर्लज्ज असते. बघा, दारू पिऊन पडलेले लोक असतात, पडलेले बघतो की नाही आपण, तो निर्लज्जच असतो ना. आपल्यासारखा माणूस कधी पडेल का? कारण बाबासाहेब भगवान बुद्धांना मानणारे आपण, श्रामणेर झालेलो आपण, उपासिका तुम्ही झालेले मुलं बालसंस्कार शिबिरामध्ये इथं असताना आपल्या बाबासाहेबांचे भगवान बुद्धांचे जे उपदेशाने आपल्यामध्ये जे परिवर्तन झालेलं आहे त्यांच्यामध्ये ते झालेलं नाही आहे ना. आणि म्हणून असा व्यक्ती जो व्यसन करणारा आहे.